नुकत्याच झालेल्या नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका निवडणुकीत भाजपला मोठ्या प्रमाणात यश मिळाले आहे. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तीच पुनरावृत्ती होऊन कोल्हापुरात महायुतीची सत्ता येणार असल्याचं कोल्हापूर दक्षिण विभागचे आमदार अमल महाडिक यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना व्यक्त केले.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, कोल्हापूर भाजपचे आमदार अमल महाडिक आज वसगडे येथे आलेले आहेत. अ, त्यांच्याशी आपण जाऊ जाणून घेऊया की कोल्हापूर जिल्ह्यातलं एकूण चित्र कसं आहे. साहेब, आता तुम्ही अ, संपूर्ण जिल्हाभर फिरलेला आहे, काय वातावरण आहे भाजपचं, कसं काय?
प्रथम मी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना विनम्र अभिवादन करतो, कारण नुकतंच त्यांची दुर्दैवी घटनेमध्ये निधन झालं. ओव्हरऑल हे राजकारणाच्या म्हणजे असं कधीही कुणावरती होऊ नये ही सगळ्यात पहिला भावना. पण नक्कीच या ठिकाणी गेले दोन तीन निवडणुकामध्ये आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की नगरपालिका असेल, नगर परिषद असेल आणि त्याचबरोबर झालेली परवाच्या महानगरपालिका, ह्या जनतेचा कल महायुतीच्या बाजूने आहे आणि महायुती लोकांनी स्वीकारलेली आहे आणि महायुतीचं काम आहे हे बोलतात आणि काम करतात आणि काम करत असताना सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानूनच काम करत आहेत. त्यामुळे लोकांची एक विश्वासार्हता आहे महायुतीच्या सगळ्या लोकांवरती आहे. आज आम्ही ही निवडणूक लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या हितासाठी नेतो आहे आणि ही जिल्हा परिषद अशी आहे की या जिल्हा परिषदमधून ह्या सर्वसामान्य माणसांना काम करण्याची संधी, कार्यकर्त्याला संधी मिळते आणि सर्वसामान्य माणूस हा त्याच्याबरोबर कनेक्ट केला जातो आणि तो कनेक्ट झाल्यामुळं सगळ्या सुविधा देण्यासाठी आम्हालाही त्यांचा हातभार मिळतो. त्यामुळं मला खात्री आहे की आत्ताचं बघताय आपण लोकांचा प्रतिसाद, सर्वांमध्ये एक उत्साही वातावरण आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की महायुतीच्या सगळ्याच लोकांना ही लोक सहकार्य करतील.
कालच बंटी पाटील एका कार्यक्रमात म्हटले होते की भाजप सरकार हे शेतकऱ्याविरोधी आहेत किंवा बेरोजगारांना काम नाही, म्हणजे सर्व प- आघाडीवर हे अपेक्षित ठरले.
नाही नाही मला असं वाटतं की थोडंसं त्यांच्या बोलण्यामध्ये त्यांनी माहिती घेऊन बोलणं पाहिजे होतं, कारण आजपर्यंत बघायला गेलं तर देशाचे पहिले पंतप्रधान जे भारतीय जनता पार्टीचे झाले आदरणीय मोदीजी यांनी शेतकऱ्यांसाठीच पहिला हिताचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये सहा हजारची पेन्शन, त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी केलेली पेन्शन, त्याचबरोबर हे सर्वसामान्य माणूस उपाशी तापाशी राहू नये म्हणून असणारं त्याला रेशन हे सुद्धा गेले सातत्यानं चालू आहे आणि सातत्यानं चालू असणारी स्कीम आहे. ज्या ठिकाणी बघायला गेलं खताचे दर स्थिर आणणं किंवा इतर सगळ्या गोष्टी ज्या लोकहिताच्या आहेत आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या आहेत या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. आणि त्याचबरोबर मला असं वाटत नाही की शेतकऱ्यांच्या विरोधात हे सरकार काय काम करत आहे. ज्यावेळी पूर आला, पुरासाठी देणारा निधी, पुरासाठी असणारा त्याला उपाययोजना आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार घेत आहे. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांच्या बोलण्यामध्ये किंवा त्यांच्या माहितीमध्ये थोडंसं कमी असेल आणि लोकांमध्ये तुम्हाला असं वाटत असेल तर काल परवाच बघायला गेलं तर दावोसला राज्याचे मुख्यमंत्री गेले होते आणि त्यांनी किती कोटीचे लाखो रुपये कोटीचे त्यांनी आज राज्यामध्ये जे उद्योगधंद्यासाठी चालनासाठी आणलेले आहेत आणि याच्यातूनच तरुण यात रोजगार निर्मितीसाठी निर्माण होणार आहे. आई महालक्ष्मीचा कोल्हापूरचा तीर्थक्षेत्र आराखडा असेल, महालक्ष्मीच्या बरोबर त्याचबरोबर एम आर डी पीच्या मध्ये पूरहानीचे पैसे, त्याचबरोबर खंडपीठ, आणि त्याचबरोबर येणारी I T industry आणि या पद्धतीने हे सरकार काम करत चाललेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ते लोकांची दिशाभूल करतात, त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळं मला खात्री आहे तरुणांना रोजगार, शेतकऱ्यांना न्याय आणि त्याचबरोबर आरोग्याच्या सुविधा हे सरकार आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये चांगली प्रगती हे सरकार काम करते या दृष्टिकोनातून.
जिल्ह्यात किती जागा भाजप मिळवेल असं?
असं नाही, ह्याच्यामध्ये आम्ही मेजॉरिटी महायुती म्हणून आहे. बऱ्याच तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत. या करवीरमध्ये माझ्या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही पाचही उमेद म्हणजे जिल्हा परिषद आणि एक पंचायत समिती जी निगवे मतदारसंघ आहे, हे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं लढतोय. हातकलंगल्यामध्ये आम्ही तसेच लढतो, मैत्रीपूर्व लढतोय. तिथं महायुती म्हणून आमची वेगवेगळे तिथं हे आहेत. असं आहे. म्हणजे या ठिकाणी शिरोळमध्ये शाहूवाळ म्हणजे यड्रावकर साहेबांबरोबर आहे, चंदगडमध्ये वेगळी परिस्थिती आहे, तिथं आपण भाजप म्हणून लढतो. असं सगळं या ठिकाणी आपण महायुती म्हणून संमिश्र आहे, जिथे ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मैत्रीपूर्वक असा निर्णय सर्व नेत्यांनी मिळून घेतलेला आहे. त्यामध्ये आम्ही महायुतीचीच मेजॉरिटी ही जिल्हा परिषदेमध्ये पण राहील.
एकंदरीत म्हणजे जिल्हा परिषदेवर अ, भाजपचा झेंडा फडकेल असं वाटतं?
नाही, महायुतीचा झेंडा फडकवणार साहेब. आम्ही महायुती म्हणून एकत्र आहोत आणि वरिष्ठ या संदर्भात निर्णय घेतील. त्या संदर्भात वरिष्ठांच्या मान्यतेला आम्ही मान्यता देऊन आम्ही सगळे निर्णय नेते मंडळी घेऊ या ठिकाणी.